नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मकर संक्रांती या सणाविषयी माहिती. मागील व्हिडिओमध्ये तुम्ही भरपूर सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण पाहूयात मकर संक्रांती या सणाविषयी माहिती. व्हिडिओला सुरुवात करूयात. धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांत असे म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी गंगा स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. तसेच या दिवशी जे काही दान केले जाते त्याचे फळ नक्कीच मिळते. भारत हा कृषीप्रधान देश आहे व त्यामुळे भारत देशात कृषी व्यवस्था व त्याच्याशी निगडीत असलेले सणसमारंभ साजरे केले जातात. त्याचप्रमाणे मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या 10व्या मराठी महिन्यात येणारा शेती संबंधित सण असून सौर कालगणनेशी संबंधित असा महत्त्वाचा भारतीय सण आहे. या दिवसामध्ये शेतात आणि मळ्यामध्ये आलेल्या धान्यांचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगाडात भरून देवाला अर्पण करतात. बायका उखाणे घेतात व एकमेकांना तिळगुळ घ्या गोडगोड बोला असंही म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य उत्तरायणात मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य उत्तरायण येते. या दिवशी दान आणि दक्षिणा यांना विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी केवळ दान केल्याने व्यक्तीला अनेक प्रकारचे लाभ मिळतात. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी ग्रहांचा राजा सूर्यदेव आपला मुलगा शनिदेवाला भेटायला येतो. हिंदू धर्मग्रंथानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूने दानवांनी पसरलेल्या दहशतीचा पराभव करून त्यांचे डोके तोडून आणि त्यांना एका पर्वताखाली दफन केले, जे नकारात्मकतेच्या समाप्तीचे प्रतीक आहे आणि चांगले आणि समृद्ध जीवन जगण्याचा चांगला हेतू आहे. चला तर आता आपण पाहूयात की मकर संक्रांतीचा सण का साजरा करतात याविषयी माहिती.
भारताच्या विविध राज्यात आजही मोठ्या प्रमाणावर शेती केली जाते आणि बहुतांश सण हे शेतीशी संबंधित आहेत. मकर संक्रांत माहिती आणि आपण सण साजरे का करतो हे मुलांना समजावून सांगणं फार गरजेचं आहे. शेतातून हाती आलेले भरपूर पीक शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबातील लोकांना आनंद देणारा नसेल तर नवलच. त्यामुळे आनंद सणांच्या रूपात भारतभर साजरा केला जातो. कधी हा आनंद रब्बी हंगामात आलेल्या पिकांसाठी साजरा होतो, तर कधी खरीप पीक हाती आल्याचा आनंद कोजागिरी आणि दिवाळीच्या दिवसात व्यक्त केला जातो. सारांश, आपले सण आणि उत्सव हे हार्वेस्ट फेस्टिवल म्हणजेच शेतीशी संबंधित आहेत. हे आधुनिक यंत्रयुगात आपण विसरतोयच.
मकर संक्रांत हा भारतातील पौष महिन्यातील असाच एक शेतीसंबंधित सण आहे. त्यामुळेच या दिवसामध्ये शेतात आणि मळ्यामध्ये आलेल्या धान्यांचे वाण एकमेकांना स्त्रिया देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाची ओंबी, तीळ गोष्टी सुगाडात भरून त्या देवाला अर्पण करतात. या संदर्भात मुलांना मकर संक्रांती स्वरूपात संक्रांतीच्या प्रथांचा आणि महत्त्वांचा परिचय करून देणे महत्त्वाचे ठरते. हा सण जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष महिन्यात आपण साजरा करतो. पण मुळात सौर कालगणनेनुसार पौष महिना 22 डिसेंबरला सुरू होतो. सूर्याचे उत्तरायण या दिवशी सुरू होते. म्हणजेच दरवर्षी 21-22 डिसेंबरला सूर्याची किरणे पृथ्वीच्या 23.5 दक्षिण या अक्षांशावरून लंबरूपात पडतात आणि त्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. आपली कालगणना ही चंद्रावर आधारित आहे असं आपण मानतो, पण मुळात ती सौर आणि सूर्याचे परिभ्रमण यावर अवलंबून आहे. त्यामुळे सौर कालगणनेशी संबंधित असा हा सूर्याच्या उत्तरायणाशी संबंधित जोडलेला महत्त्वाचा भारतीय सण आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या दिवसाला मकर संक्रांती असे म्हणले जाते. हे सण उत्सव आपल्या रोजच्या जीवनाशी जोडलेले आहेत. त्यामुळे आपले खाणेपिणे, पोशाख यातसुद्धा या सणांदिवशी बदल आपण करतो.
संक्रांत येते हिवाळ्यात, त्यावेळी हवामान थंड असतं, त्यामुळे आपल्या शरीराचं तापमान गरम राहील असे उष्ण गुणधर्माचे पदार्थ आपण करून खातो. संक्रांतीचा आदला दिवस महाराष्ट्रात भोगी या नावाने साजरा होतो. या हवामानात उपलब्ध सर्व शेंगभाज्या, फळभाज्या यांची तिळाचा कूट घालून केलेली मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे विशेष महत्त्व असते. तीळ, गूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत, त्यामुळे हिवाळ्यात जेवणात त्यांचा समावेश आवर्जून केला जातो. या दिवसात फळं आणि भाज्या ताज्या आणि रसरशीत असतात, त्याच वापरून आपण भोगीची भाजी करतो. संक्रांतीला मुद्दामून काळ्या रंगाचे कपडे घालतो, कारण काळा रंग सूर्याची उष्णता शोषून घेतो आणि आपल्याला उबदार वाटते. ज्याने ही सृष्टी घडवली किंवा ज्याने हे धान्य आपल्याला दिले त्या शक्तीबद्दल किंवा निसर्गाच्याबद्दल कृतज्ञता आपण व्यक्त करतो. तर असा हा सूर्याच्या मकर संक्रमणाचा उत्सव, सूर्याबद्दल आस्था, आदर व्यक्त करणारा, भर थंडीत ऊब देणारा आणि तिळगुळ देऊन मायेची ऊब सुद्धा जपणारा. मकर संक्रांती तिथी 2025 आणि त्याचे महत्त्व काय आहे हे आपण पुढे जाणून घेणार आहोत. चला तर मग आता पाहूयात 2025च्या कालगणनेनुसार मकर संक्रांतीची तिथी आणि त्याचे महत्त्व काय आहे. पंचांगणानुसार 2025मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. त्यानुसार सूर्यदेव मकर राशीत 14 जानेवारी रोजी सकाळी 9:03 प्रवेश करेल. सूर्यदेवाच्या गोचरनुसार मकर संक्रांतीची तिथी ठरते. त्यानुसार 2025मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारी 2025 रोजी साजरी केली जाईल. मकर संक्रांती 2025 गंगा स्नान दिवशी गंगा स्नान आणि दानाला महत्त्व आहे.
त्यानुसार स्नान आणि दानाचा शुभ मुहूर्त सकाळी 9:03 ते सकाळी 10:48 राहील. या मुहूर्तात गंगा स्नान आणि दान करणे अत्यंत शुभ मानले जाईल. हा काळ महापुण्य काळ असून या काळात पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्कीच लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.